Audio Jungle. Audio Jungle.
स्त्री शिक्षण, स्त्री पुरुष समानता व जातीच्या निर्मूलनासाठी आयुष्य वेचणारे महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर प्राची नरेंद्र पाटील यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या मूळ गावी नायगाव येथील स्मारकाच्या ठिकाणी जाऊन अभिवादन केले. सातारा जिल्ह्यात क्रांती घडणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी नायगावमधील मतदारांच्या गाठीभेटी डॉक्टर प्राची पाटील यांनी घेतल्या. यावेळी शिवसेना माजी उपजिल्हा प्रमुख आदेश खताळ, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख शारदाताई जाधव, खंडाळा तालुका शिवसेना प्रमुख अंकुश पवार, उपतालुका प्रमुख मंगेश खंडाळगे, भाजपा तालुका प्रमुख राहुल हाडके, नायगावचे सरपंच सुधीर नेवसे यासह खंडाळा तालुक्यातील भाजपा शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी न्यूज एक्सप्रेस ट्वेंटी फोर नेटवर्कच्या प्रतिनिधींशी डॉक्टर प्राची नरेंद्र पाटील यांनी संवाद साधला. न्यूज एक्सप्रेस ट्वेंटी फोर नेटवर्कसाठी सागर पाटील, सातारा.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि त्या निमित्तानं नायगाव या ठिकाणी सावित्रीबाई फुल्यांचं जन्मगाव जिथे आहे तिथे आज या ठिकाणी माझं येणं झालं. आज महात्मा ज्योतिबा यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहत असताना आज ह्या वाड्याचं देखील या ठिकाणी पाहणी केली आणि खरोखर खूप आनंद वाटला की सरकारनं खूप चांगल्या पद्धतीनं ह्या दुर्मिळ वास्तूचं जतन केलं आहे. अशाच पद्धतीनं सातारच्या अनेक दुर्मिळ वास्तू असतील किंवा सातारचे अनेक शहीद असतील त्यांचंसुद्धा या ठिकाणी जतन व्हावं किंवा स्मारक व्हावं. आज महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या चार ओळी सकाळपासनं मनात गुणगुण अशा वाटतायत. त्यांनी फार असं अचूक सांगितलं होतं की बुद्धिविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तामुळे क्षुद्र खचले. आज हे सगळं जे काही घडलं ते ह्या अविद्येमुळे घडलं असं त्यांनी त्या काळात सांगून ठेवलं होतं. आणि आज सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की सावित्रींच्या लेकी असलेल्या या खंडाळ्या तालुक्यातली कुमारी स्नेहल धायगुडे ही मुलगी आज यू पी एस सीमध्ये आज या ठिकाणी तिनं राज्यात सातवा क्रमांक काढलाय आणि खरोखर कौतुकास्पद असं ह्या सावित्री सावित्रीबाई फुले यांच्या गावी आज इथं येऊन खरंच खूप आनंद होतोय.